हाय एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर आहे ना दिवाळीच्या सुट्ट्या संपल्यात बरं का, मुलं स्कूलला जायला लागलेत. तर आहे ना खुशीने ना दिवाळीमध्ये ना केलेला पराक्रम दाखवते बरं का मी तुम्हाला. तर हे बघा, ही ना व्हॅसलीनचा डब्बा आहे बरं का. तर पूर्ण आहे ना हे बघा रिकामा करून ठेवलाय, पूर्ण भरलेला होता, कधी रिकामा केलाय मला पण माहीत नाही, काहीच राहिलेलं नाही बरं का त्याच्यामध्ये, तो पण रिकामा करून ठेवलाय. तर त्याच्यानंतर आहे ना हे बाई सनशाईन क्रीम, तर तिचं झाकण वगैरे अख्खं गेलेलं आहे आणि क्रीम पण हे बघ अशी ओपन होती, ती पण पूर्ण खराब करून ठेवली आहे बरं का. त्याच्यानंतर इकडं बघा पावडरचा डब्बा तर राहिलेला नाहीये, फक्त झाकण राहिलंय बरं का पावडरच्या डब्याचं. सेंटची बॉटल तर आहे पण तिच्यामध्ये ना सेंट काहीच राहिलेलं नाहीये, पूर्ण रिकामा झालंय बघा. त्याच्यानंतर नील पेंट, तर ही 60 रुपयाची घेतलेली नील पेंट होती बरं का मी, तर पूर्ण साईडला करून ठेवलंय, पूर्ण सुकून गेली बरं का, त्याच्यामध्ये काहीच राहिलेलं नाही आहे आता. लिपस्टिकचं फक्त झाकण आहे, लिपस्टिक गायब झालेली, लिपस्टिक तर नाहीच आहे. तेल काहीच नाही राहिलेलं, ते पण रिकामं झालंय. लिप केअर ते पण पूर्ण खराब करून टाकलंय. प्रत्येक काही गोष्टींचे झाकणं आहे, काही गोष्टींचे डबे राहिलेले पण आहे ना त्याच्यामध्ये ना काहीच राहिलेलं नाही आहे बरं का, फक्त आपलं कुंकू तेवढं व्यवस्थित राहिलंय बरं का. तर कोणाच्या कोणाच्या घरी लहान मुलं आहे आणि कोणत्या कोणा कोणाच्या लहान मुलं आहे ना अशाच खोड्या करतात ना सुट्ट्यामध्ये, मला कमेंट करून नक्की सांगा बरं का. तर खुशीने ना अजिबात एक पण आहे ना मेकअपचं साहित्य व्यवस्थित ठेवलेलं नाही, काहीच राहिलेलं नाही बघा याच्यामध्ये. आता हे सगळं आहे ना मला फेकून द्यायला लागेल बरं का. Bye bye.